कोरोना व्हायरसच्या आठवणी आणि भीती अजूनही मनातून गेलेली नसताना, अजून संपूर्ण मार्केट पूर्वपदावरती आलेलं नसताना झिका पाठोपाठ चांदीपुरा व्हायरसने गुजरात राज्यामध्ये कहर केलेला दिसतोय. हा व्हायरस लहान मुलांसाठी जीवघेणा सुद्धा ठरलेला दिसतोय. इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार चांदीपुरा व्हायरल इन्सेफलायटिस म्हणजे सी एच पी व्ही असं याचं नाव आहे. गुजरातमध्ये आता याचे वीसच्या जवळपास रुग्ण सापडलेले दिसून येतात. यासोबतच अहमदाबादमध्ये आतापर्यंत दोन जणांचा या व्हायरसमुळे मृत्यू झालेला दिसून येतोय. यासोबतच Additionally पस्तीस रुग्णांमध्ये आता ह्याचे symptoms दिसून येत आहेत आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेणार आहोत या व्हायरस संदर्भात symptoms काय आहेत, treatment काय असू शकते आणि काळजी काय घ्यायला हवी. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम झिका व्हायरसविषयी बोलूयात. पुण्यामध्ये झिकाचे रुग्ण आढळलेले असून झिकाची एकूण रुग्णसंख्या जी आहे ती वाढत चाललेली आहे. आता चिंतेची बाब ही आहे की या रुग्णांपैकी काही गर्भवती महिला आहेत आणि झिकामध्ये होतं काय तर ज्या गर्भवती महिलांना झिका वगैरे झालेला असेल तर असं सांगण्यात येत होतं की जी मुलं आहेत त्यांचा जो डोक्याचा आकार आहे तो लहान होतो, त्याच्यामुळं प्रशासनाची, आरोग्य विभागाची चिंता जी आहे ती वाढलेली आहे. यासोबतच शहरात वेगवेगळ्या भागामध्ये सुद्धा रुग्ण आढळून आलेले आहेत. राज्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या भागामध्ये रुग्ण आढळून येत आहेत आणि झिकाच्या संसर्गामध्ये येणाऱ्या काळामध्ये वाढ होण्याचा अंदाज व्यक्त केलेला आहे. इडिस इजिप्ती नावाच्या डासामुळं झिका व्हायरसचा संसर्ग होतो. चांदीपुरा जो आहे त्याच्यासाठी पण हाच डास तिथे महत्त्वाचा आहे. डेंग्यूमध्ये सुद्धा याच डासाचं नाव घेतलं जातं. झिका व्हायरसचा संसर्ग झाल्यानंतर या आजाराची लक्षणं तीन ते चार दिवसांमध्ये दिसून येतात. झिका व्हायरसची लागण झालेल्या रुग्णांमध्ये बहुतांश वेळा लक्षणं दिसून येत नाहीत. याच्यामध्ये ताप येतो, अंगावरती पुरळ येतं, डोळ्यातील बुबुळाच्या पुढील भागामध्ये जळजळ होते, स्नायू दुखायला लागतात, सांधेदुखी होते, अस्वस्थता निर्माण होते, डोकेदुखी होते आणि इतरही अजून काही लक्षणं जी आहेत ती आढळून येतात आणि डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घेऊन या संदर्भात उपचार करता येऊ शकतात. याच्याविषयी निश्चित अशी कोणती उपचार पद्धती नाहीये, पण डॉक्टरांचा सल्ला घेता येऊ शकतो. आता चांदीपुरा व्हायरसबद्दल, आता हा जो व्हायरस आहे पावसाळ्यामध्ये जास्त सक्रिय असल्याचं वेळोवेळी दिसून आलेलं आहे. पावसाळ्यामध्ये माशा मोठ्या प्रमाणामध्ये वाढतात, तर या माशा आणि डास यांच्यामुळं होणारा हा संसर्गजन्य असा आजार आहे. हा संसर्ग नऊ महिने ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांमध्ये जास्ती करून दिसून येतो. झिका, कोरोना अशी नावं आपल्याला व्हायरसला दिलेली दिसून येतात, पण चांदीपुरा व्हायरस म्हणजे दिसून येते की हे गावाचं नाव दिलेलं आहे. तर असं नाव का दिलेलं आहे तर एकोणीसशे पासष्टमध्ये नागपूर शहरातील चांदीपुरा येथे एक नवीन व्हायरसचा प्रादुर्भाव दिसून आला होता.
चौदा ते पंधरा वर्ष वयोगटातील अनेक मुलांचा या व्हायरसमुळे मृत्यू झाला होता आणि हा व्हायरस देशामध्ये पहिल्यांदाच या गावातून आलेला होता, म्हणून या व्हायरसला चांदीपुरा व्हायरस हे नाव दिलं गेलेलं आहे. तेव्हापासून हेच नाव कंटिन्यू आहे. आता या व्हायरसची लक्षणं काय आहेत? तर या व्हायरसची लागण झालेल्या मुलांना अचानक जास्त ताप येतो, उलट्या सुरू होतात, जुलाब येतात, चक्कर येते, डोकेदुखी होते, मेंदूला सूज येते आणि बहुतांश वेळा होतं काय तर याच्यामध्ये त्या लहान मुलाचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. या व्हायरसची लागण झालेली मुलं लक्षणं दिसल्यानंतर अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासांच्या आत मृत्युमुखी पडतात आणि म्हणूनच प्रशासनाची चिंता वाढलेली दिसून येते. आणि एकूणच हा व्हायरस लहान मुलांसाठी यासोबतच मोठ्यांसाठी सुद्धा घातक मानला जातो. आता याच्या सोबतीला अजून मेंटल स्टेटसमध्ये सुद्धा काही बदल झालेले दिसून येतात या व्हायरसची लागण झाल्यामुळं. यासोबतच बोलण्यामध्ये अडचणी यायला लागतात, बोलताना थोडीशी जीभ जड पडल्यासारखी वाटते, चालताना बॅलन्स जायला लागतो, दिसण्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम होतो, विजन जी आहे त्याच्यामध्ये चेंजेस झालेले दिसून येतात. डोकेदुखी तर होतेच होते, यासोबतच लाईट जी आहे, प्रकाश जो आहे तो सुद्धा असह्य व्हायला लागतो. ही सारी या चांदीपुरा व्हायरसची लक्षणं आहेत. इडिस इजिप्ती, मगाशी मी जे नाव घेतलं होतं, जे झिकासाठी कारणीभूत आहे, जे डेंग्यूसाठी कारणीभूत आहे, तेच या चांदीपुरा व्हायरससाठी सुद्धा कारणीभूत आहे. आता हा जो व्हायरस आहे हा माशांच्या किंवा या मच्छरांच्या स्लॅवरी ग्लँड जे आहेत त्याच्यामध्ये असतो आणि ज्यावेळेस हे चावतात किंवा एखाद्या ठिकाणावर बसतात तर त्यांच्या ह्या स्लॅवरीमधून तो माणसांमध्ये इन्फेक्ट झालेला आपल्याला दिसून येतो, ट्रान्समिट झालेला दिसून येतो. पावसाळ्यामध्ये माशा मोठ्या प्रमाणात वाढतात तर त्या वाढू न देणं हा ह्याच्यावरचा सगळ्यात चांगला उपाय असू शकतो. या विषाणूविषयी अनेक जणांना माहिती नाहीये. विशेषतः हा विषाणू लहान मुलांवरती परिणाम करतो. हा विषाणू भारताच्या विविध भागांमध्ये पावसाळ्याच्या काळामध्ये सक्रिय झालेला दिसून येतो. आशिया यासोबतच आफ्रिकेतील इतर देशांमध्ये सुद्धा हा व्हायरस आढळून आलेला आहे. भारतामध्ये दोन हजार तीन दोन हजार चार या दरम्यान या विषाणूचा उद्रेक झालेला होता आणि त्यावेळेस संपूर्ण देशभरातून जवळपास तीनशे बावीस मुलांचा मृत्यू झालेला होता. म्हणूनच प्रशासनाची चिंता वाढलेली आहे. या व्हायरसचा सर्वाधिक परिणाम पंधरा वर्षाखालील मुलांवरती दिसून येतो. या आजाराच्या गंभीर प्रकरणामध्ये मृत्यूचा दर जो आहे हा पन्नास टक्क्यांपासून पंच्याहत्तर टक्के असल्याचं आजपर्यंत दिसून आलेलं आहे. चिंतेची बाब म्हणजे या व्हायरसशी लढण्यासाठी अद्याप कोणतंही औषध तयार झालेलं नाहीये. आता याच्यामध्ये सुद्धा रुग्णाला ताप येतो, जुलाब मोठ्या प्रमाणात होतात, उलट्या येतात, पोटदुखी होते आणि इतरही काही लक्षणं दिसून येतात. अगदीच गंभीर जर का प्रकरण असेल तर अशा केसमध्ये मेंदूला सूज येते आणि रुग्ण कोमात जाऊन प्रसंगी त्याचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. शास्त्रज्ञांनी जो काही अभ्यास केलेला आहे आणि वेळोवेळी या संदर्भातले जे काही रिपोर्ट सबमिट केलेले आहेत तर त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की याच्यामध्ये रुग्णाच्या मृत्यूचं प्राथमिक कारण हे इन्सेफ्लायटिस आहे, ज्याच्यामध्ये जो रुग्ण आहे ज्याच्यावरती याचा परिणाम झालेला आहे त्यांच्या ब्रेन टिश्यूजवरती प्रभाव पडतो. ग्रामीण भागामध्ये हा आजार सामान्यपणे दिसून येतो आणि त्यातल्या त्यात समाधानकारक बाब अशी आहे की एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे हा ट्रान्समिट होत नाही. ट्रान्समिट होण्यासाठीचं काय आहे कारण, तर माशा आणि डास. चांदीपुरा विषाणूच्या संसर्गासाठी तसेच झिकासाठी कोणतीही विशिष्ट अशी अँटीव्हायरल उपचार पद्धती आजच्या दिवशी तरी उपलब्ध नाहीये. त्याच्यामुळं काळजी घेणं हा एकमेव पर्याय आपल्याजवळ उपलब्ध आहे. चांगलं आणि पौष्टिक अन्न घ्यायला पाहिजे. ताजं अन्न या दिवसामध्ये खाणं गरजेचं आहे. स्वच्छता जास्तीत जास्त मेंटेन केली पाहिजे. यासोबतच आरोग्य आणि जनजागृती याच्याद्वारे या विषाणूचा प्रचार रोखण्यास मदत होऊ शकते. आता डास, माशा आणि इतर जे काही कीटक या दिवसांमध्ये दिसून येतात त्यांच्यापासून दूर राहणं हे फार महत्त्वाचं आहे. लहान मुलं जी आहेत पंधरा वर्षापेक्षा खाली, इनफॅक्ट अठरा वर्षाच्या खाली धरली तरीसुद्धा चालतील, तर यांनी सर्वांनी रात्री किंवा सकाळी संध्याकाळी फुल स्लीव कपडे घालणं फार महत्त्वाचं आहे. डास चावू नयेत म्हणून रात्री झोपताना मच्छरदाणी वापरणं सुद्धा फार गरजेचं आहे. मॉस्किटो रिपेलंटचा वापर करता येऊ शकतो आणि खिडक्या आणि दरवाजा बंद ठेवणं हाच याच्यावरती असलेला आज तरी उपाय आहे. यासोबतच म्हणजे प्रशासनाने कोणती काळजी घ्यायला हवी, तर एन्व्हायरमेंटल कंट्रोल मेजर्स जे आहेत ते त्यांनी घेणं गरजेचं आहे. योग्य तिथे औषध फवारणी करणं गरजेचं आहे. पाणी साठून राहणार नाही याची काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. आणि ज्या ठिकाणी माशा वाढतात, म्हणजे कचरा जिथं आहे अशा ठिकाणी माशा वाढतात, पाणी साठून राहिलं तरीसुद्धा माशा वाढतात, तर ते होऊ नये म्हणून प्रशासनाने काळजी घेणं गरजेचं आहे. आणि गुजरातमध्ये त्या दृष्टीने योग्य ती काळजी घेतली जातीये असं सांगितलं जातंय. आता प्रशासन काळजी घेत आहे तर आपण सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. आता ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.